लोकनेते आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय गोपीनाथरावजी साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावराच्या निमित्तानं व्यासप्रवर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आपल्या महाराष्ट्रातील अडीच कोटी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय देवाभाऊ या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या राजकारणातले खरे चाणक्य या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या पटलावर एक नंबरला घेऊन जाण्याचं काम करणारे आपल्या सगळ्यांचे नेते मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतो आहे त्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले दुसरे आपल्या प्रमुख म्हणून आलेले ग्रामीण विकास व पंचायत पंचायतराज मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे आपल्या ज्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये एक संघर्ष करण्या म्हणून झाली संघर्ष योद्ध्याची संघर्ष करण्या म्हणून ज्यांची ओळख या महाराष्ट्रामध्ये झाली त्या, त्या राज्याच्या पर्यावरण मंत्री व दुग्ध विकास मंत्री आदरणीय आपल्या भगिनी पंकजाताई मुंडे व्यासप्रवर उपस्थित असणारे माजी कृषी मंत्री परळी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आणि राज्यामध्ये सगळ्यात विक्रमी मताधिकाने निवडून आलेले आपले धनंजय भाऊ मुंडे दुसरे या राज्याचे मूल्य आयोगाचे अध्यक्ष माझे आमदार पाशाबाई पटेल व्यासपीठावर उपस्थित असणारे या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आपले नेते आदरणीय संभाजीबाई पाटील निलंगेकर दुसरे या राज्याचे माजी युवक कल्याण मंत्री आपल्या उदगीर विधानसभेचे आमदार आदरणीय संजय भाऊ बनसोडे व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांची या महाराष्ट्रामध्ये शेतरस्त्याकडे म्हणून ओळख झाली निर्माण झाली त्यांनी जवळपास भाऊ चौदाशे किलोमीटरचे शेतरस्ते त्यांच्या औसा विधानसभेत केले ते आमचे सहकारी औसा विधानसभेचे लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रदेशाचे सरचिटणीस आमदार संजय केनेकरजी आमचे मराठवाडा संघटन मंत्री संजयजी कौडगे आमच्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बसवराजी पाटील साहेब गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार गोविंद अण्णा केंद्रे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमचे जे सहकारी ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार शिवाजीराव पाटील कवेकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या लातूर शहराच्या आमच्या नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि पहिल्या महिला जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची नेमणूक आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि अतिशय सकारात्मक विचाराच्या जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख अल्पावधीत निर्माण झाली तर आमच्या श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी राहुल कुमारजी मीना आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोलजी तांबे आपल्या लातूर महापालिकेचे आयुक्त श्रीमती मानसी मीना आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व महायुतीच्या पक्षपदाधिकारी सर्व लोकप्रतिनिधी माझे नेते मंडळी आणि ज्यांच्या कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा राहण्याचं काम झालं ते आमच्या लातूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष राहुलजी केंद्रे उपाध्यक्ष आमच्या भारतभाई साळुंके आणि बांधकाम सभापती आमच्या संगीताताई गुले आणि त्यांचे सर्व सभापती आणि सर्व जिल्हा परिषद सदस्य देवेंद्रजी दोन हजार चौदा साली मला अजूनही आठवत आहे की मुंडे साहेब औरंगाबादच्या विमानतळावर उतरले तिथून तुम्ही आणि पाशाबाई त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसलात भगवानगडाला आलात भगवानगडाचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतर तुम्ही एकतीस मेला चौंडीला आला होता आणि त्या चौंडीच्या विराट जाहीर सभेमध्ये मुंडे साहेबांनी घोषणा केली होती देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही घोषणा मुंडे साहेबांची केली आणि आज ज्या मुंडे साहेबांनी या व्यासपीठावर बसलेल्यापैकी नव्वद टक्के नेते हे मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या संस्काराने तयार झाले ते मुंडे साहेब एका डोळ्यामध्ये आनंदाचे आश्रू आहेत आणि एका डोळ्यामध्ये दुःखाचे आश्रू आहेत कारण ज्या साहेबाने आमच्यासारख्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याचा नेता होण्याचं मान सन्मान दिला एका कुणाला नगरसेवक केला असेल कुणाला जिल्हा परिषद सदस्य केला असेल कुणाला पंचायत समिती सदस्य केला असेल कुणाला आमदार केलं कुणाला खासदार केलं कुणाला मंत्री केलं कुणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष कुणाला नगरपालिकेचा अध्यक्ष केलं कुणाला महापौर केलं आणि हे सगळं बघत असताना आज देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये विकासाची घोडदौड चालू आहे ते बघण्यासाठी मुंडेसाहेब जिवंत असायला पाहिजे होते नक्कीच देवेंद्रजी साहेब स्वर्गामधून सुद्धा अतिशय आनंदी आणि समाधानी असतील की मुंडेसाहेबांचा मुंडे एक कार्यकर्ता मुंडे साहेबांनी घडवलेला एक सैनिक या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम करतोय आणि आज आम्हाला अभिमान आहे की आज आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते लाखो कार्यकर्ते आज तुमच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये ने आम्ही काम करतोय हे सगळं करत असताना मुंडे विषयी चा, चा अनुभव जर सांगायचे झाले तर आपलं वेळ पूर्ण नाही मूळ आपल्या देवेंद्रजींना अर्जंट मुंबईला जायचं असल्यामुळं थोडक्या मी माझं प्रास्ताव संपवणार आहे देवेंद्रजी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास दाखवला माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला विधानसभेची उमेदवारी दिली ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय ने लोकनेते मुंडे साहेबांनी केलं त्या तालुक्याचं एक सेवक म्हणून काम करण्याची संधी तुमच्यामुळं मला मिळाली आणि ते माझं भाग्य समजतोय आज मी मला स्वतःला भाग्यवान समजतो ज्या मुंडे साहेबांनी आपल्याला घडवलं ज्या मुंडे साहेबांनी या राज्यातल्या या देशातल्या वंचितांना सुशितांना अठरा पकड जाती धर्माच्या लोकांना जे विकासापासून कोस दूर होते अशा समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची गाठलं आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला ते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या रेणापूर मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी आपल्यामुळं मला मिळाली आणि मी प्रामाणिकपणे मुंडे साहेबांनी ज्या रस्त्याने मला वाट दाखवली त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतोय आज मला स्वतःला मी भाग्यवान समजतो की आमच्या मुंडे साहेबांचा पूर्णाकृती पुतळा महाराष्ट्रामध्ये शासकीय आवारामध्ये पहिला पुतळा उभा करण्याचा मान आम्हाला मिळाला आणि ते शक्य कशामुळे झालं दोन हजार सतरा साली देवेंद्रजींच्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यांच्या नेतृत्वामध्ये सहा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या आमचा लातूर जिल्हा शेवटून पहिला नंबर होता भाऊ पण आमच्या त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री संभाजीभाई असतील आमचे गोविंदाना असतील आमचे अभिमन्यू असतील आम्ही सगळेजण होतो आम्ही सगळ्यांच्या आम प्रयत्नातून आमचा जिल्हा झिरो टू हिरो करण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा आपला लातूर जिल्हा झाला याच्या मागे आपण करत असलेलं काम आपण जे जे निर्णय भाऊ घेत आहे ते ते निर्णय पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्व शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे आज आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने अडीच कोटी महिला भगिनींना आपण मानधन देत आहे आज आपल्या भगिनींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आज महाराष्ट्र एक विस विकासाची वेग वेगळी उंची गाठतोय आणि त्याचा सर्वस्वी समाधान आणि आनंद नक्कीच मुंडे साहेबाला होत असेल कारण की आपल्या हातून अठरा पगड जाती धर्माचा विकास होतो आहे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या योजना होत आहेत आणि त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचतोय आहे हे आपल्या नेतृत्वामध्ये होतं आहे त्याचं समाधान नक्कीच मुंडे साहेबाला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे आज महाराष्ट्रामध्ये भाऊ तुम्ही बघत असाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टरवरून जात असताना खालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे त्यांना हप कुंकू व्हायचे कारण मुंडे साहेबाला जसं दैवत मानत होते तसं तुम्हाला महाराष्ट्रातली जनता दैवत मानते आहे आणि तुमच्या हातून मुंडे साहेबांचं जे अधुरच स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण की आम्हाला विश्वास आहे की पाच वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात आता परत मुख्यमंत्री झालात भल्या भल्यांची झोप तुम्ही उडून टाकली भाऊ जे स्वतःला राज्याचं सगळं सर्वस्व समजत होते अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतं आहे ते काय कमी नाही आहे याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलं आहे तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला आहे हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे आमच्या मतदारसंघामध्ये धनु भाऊ आम्हाला सतरंजी स्व मिळत नव्हती आमच्या सभेला माणूस येत नव्हतं आम्हाला कुणी राम, राम गाठलात त्याचा ऊस वाळवला जात होता मी भाऊंना माझी विनंती केली आहे भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेनापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ जसं मुंडे साहेब गेले तसं ता आमच्या तालुक्यामध्ये कुठं मुरमाचं टोपलं ह्या काँग्रेसवाल्यांनी टाकलं नाही अतिशय दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ एम आय टी सीची अत्यंत गरज आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय शंभर काटांचं अत्याधुनिक सोयीसुविधांना उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये जे आमचे पंचायत समिती असेल तर तहसील असेल कोर्ट कार्यालय असेल हे सगळी कार्यालय अतिशय दयनीय अवस्थेत आहेत त्याची एक प्रशासकीय इमारत नवी होणं गरजेचं आहे आणि आपल्या खात्याअंतर्गत पोलीस स्टेशन आमच्या रेणापूर तालुक्याला आहे ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत पोलिसांची वसाहत नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की कराल अशी मला स्वतःला खात्री आहे तसंच माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबांच्या नंतर प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे जवळपास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे पंचवीस हजार मतदान तिथलं झालंय आणि ते गाव तिथली ग्रामपंचायत आज आहे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं त्याचं काम चालू झालंय तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली ती योजनासुद्धा पूर्ण झाली आहे पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे ती आपण करावी अशी माझी इच्छा आहे त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक उप आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे काय दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत त्या प्रस्तावावर सुद्धा विशेष बाबमधून मान्यता द्यावी एवढंच या प्रसंगी आप मी आपल्याला विनंती करतो आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वासाला भाऊ मी कधी तडा जाऊ देणार नाही मुंडे साहेबांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला मी कधी तणा जाऊ देणार नाही जोपर्यंत मुंडे साहेब त्यांचं नाव आहे हो तोपर्यंत हा रमेश कराड तुमची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजून काम करणार आहे कारण की मुंडे साहेबाचे अनेक भाषणं रेनापूरमध्ये मी ऐकलीत साहेब रेनापूरमध्ये आले की म्हणायचे मी माझ्या कातड्याचे जोडे करून जर या रेणापूरकरांच्या पायात घातले तर मी या रेणापूरकरांचे विश्वास म्हणजे मी उपकारू विसरू शकणार नाही एवढं प्रेम या रेणापूरकरांनी मुंडे साहेबांना दिलं आणि तेवढंच प्रेम तुम्ही आज मला देताय आणि त्या प्रेमातून उतराई होण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे एवढंच याप्रसंगी चालतो आणि मी थांबतो भाऊ परत एकदा आपण सगळेजण विनंतीला मान देऊन आलात आमच्या या लोकनेत्याच्या पूर्णाकृती पुतळ्याला अनावरण केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं हा पुतळा ही मूर्ती नसून ती एक ऊर्जा आहे ती एक प्रेरणा आहे त्या माध्यमातून नव्या पिढीला एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे आणि ते ऊर्जा केंद्र म्हणून आपल्याला इथं लातूरमध्ये विकसित करायचं आहे एवढं एवढंच प्रसंग बोलतो परत एकदा आपण सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं ऋण आणि आभार मानतो थांबतो जय था। हिंद जय महाराष्ट्र